नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 30 एप्रिल 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. हळदीला आवक आलेली आहे 12,504 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे 1714 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,937 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,375 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 1793 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,295 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोन मुंबई. आवक आलेली आहे 221 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 21,000, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. पुढील बाजार समिती लोणार. आवक आलेली आहे 695 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,437 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,375 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 67 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 24 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,826 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,613 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,400 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.